दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. सिनेमात तुम्ही वाहनांचे अनेक चित्तथरारक स्टंट पाहिले असतील, मात्र बसमध्ये असे स्टंट करणाऱ्या एस टी महामंडळाच्या एका चालकाचा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या तुफान व्हायरल होतोय. यात मोबाईल पाहण्यात गुंग असलेला बस चालक चक्क स्टेअरिंगवर पाय ठेवून बस चालवत असतानाचा व्हिडिओ समोर आलाय. सदर घटना ही अहमदनगरच्या पाथर्डी आगार येथील आहे. यात एक वयोवृद्ध बस चालक पाय स्टेअरिंगवर ठेवून हातात मोबाईल धरून भरधाव वेगानं बस चालवताना दिसतोय. ड्रायव्हरचा हा कारनामा त्याच बसमध्ये उपस्थित असलेल्या एका प्रवाशानं मोबाईलमध्ये कैद केलाय. सदर व्हिडिओमधून ड्रायव्हर कशा प्रकारे स्वतःच्या आणि प्रवाशांच्या जीवाशी खेळ करतोय हे पाहायला मिळतंय, ज्यामुळे प्रवाशांमधून मोठा संताप व्यक्त केला जातोय. शेगाव ते पाथर्डी या मार्गावर धावणारी ही बस असल्याची माहिती समोर येते. एस टी महामंडळाच्या एका बेजबाबदार चालकाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून यामुळे राज्य परिवहन प्रवासी वर्तुळात खळबळ उडाली आहे. यावर नेटकरी मोठ्या प्रमाणात टीका करतायत. तसेच प्रवासी आणि सामान्यांकडून बस ड्रायव्हरवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जाते. तेव्हा या बेजबाबदार बस चालकावर एस टी महामंडळ काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.